जय हिंद मित्रांनो, मुंबईमध्ये कोणी फॉर्म भरायचा, इतकी जबरदस्त आणि इतकी खतरनाक माहिती तुमच्या समोर आणलेली आहे. अशी माहिती आजपर्यंत तुम्हाला कोणी दिली नसेल आणि गॅरंटी आहे की कोणी देणार पण नाही. आणि याच्या पुढे जर दिलं तर आपला व्हिडिओ त्याने पाहिलेला असेल आणि ती आयडिया घेतलेली असेल. असो, आता हा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे, फॉर्म कुठे भरायचा याचं सिलेक्शन करताना. कारण बरेच लोक काय करतात, मुंबईला मोठ्या प्रमाणात जागा असल्यामुळे, यंदा पण 2000 जागा आहेत, मोठ्या प्रमाणात जागा असल्यामुळे काय करतात माहितीये का, मोठ्या प्रमाणात फॉर्म इथे भरतात. पण मुळात त्यांना माहीतच नाही की आपण कुठे फॉर्म भरलं पाहिजे. म्हणजे जिथे जास्त जागा आहे ऑब्व्हियसली तिकडे जास्त फॉर्म पडणार आहेत आणि तिथे स्पर्धा भयंकर राहणार आहे. हे माहीत असून सुद्धा वेडेपणाने मुंबईला किंवा इतर जिथे जास्त जागा असतील तिथे फॉर्म भरतात आणि नंतर पछतावतात, यार माझ्या जिल्ह्यात फॉर्म भरला असता तर बरं झालं असतं. कारण मुंबईचा कट ऑफ किंवा इतर जिल्ह्यांचा कट ऑफ हाय लागलेला असतो आणि त्याला जिथे जायचं असते त्या जिल्ह्याचा कट ऑफ कमी लागलेला असतो. म्हणून मी ह्या पूर्वी पण सांगितलेलं आहे की जिल्हा निवड हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, तुमचं येणारं फ्युचर ब्राईट करणार. ओके, या व्हिडिओ मार्फत आपण मुंबईमध्ये कोणी फॉर्म भरायचे आणि कोणी फॉर्म भरू नयेत हे समजून घ्यायचं आहे. आता कोणी फॉर्म भरायचे यासाठी एक डझन मुद्दे आणलेले आहेत आणि कोणी फॉर्म भरू नये हे एक डझन मुद्द्यानंतर आपण समजून घेऊया. तर पहिलं समजून घेऊया की कोणी फॉर्म भरायचे. चला सुरुवात करूया. पहिला आहे बघा एक्स आर्मी. एक्स आर्मी म्हणजे कोण, ज्यांची सेवा 17 ते 18 वर्ष आर्मीमध्ये झालेली आहे आणि आता ते त्या आर्मी खात्यातून रिटायर झालेले आहेत, अशा लोकांना आपण एक्स आर्मी म्हणतो. आता शासनाने त्या एक्स आर्मी लोकांसाठी विशेष आरक्षण ठेवलेलं आहे. मग ते पोलीस खात्यात असेल किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये एक्स आर्मीसाठी एक वेगळा कोटा असतो. तर त्या कोट्यातले लोकांनी मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये फॉर्म भरलेलं योग्य राहणार आहे. कारण मुंबईमध्ये कसं असतं, एक्स आर्मीला जागा जास्त असते, अपॉर्च्युनिटी जास्त असते आणि मोठ्या प्रमाणात मी पाहिलेले आहेत की बरेचसे मेजर लोक मुंबईमध्ये यशस्वी झालेले आहेत. इतर इतर ठिकाणी तुम्ही भरले, तुमची तयारी तशी असेल तर चालेल, पण बऱ्याच आर्मीवाल्यांची फिजिकलची तयारी असते पण लेखीची तयारी नसते. कारण काही खूप कमी असे आर्मीवाले आहेत ज्यांनी आर्मीमध्ये सेवा करत असताना अभ्यास केलेला असतो. ओके, आता तुम्ही 16, 17, 18 वर्षापूर्वी सेवेत दाखल झालेला आहे, त्यावेळचा अभ्यास एक वेगळा होता ना आताचा अभ्यास एक वेगळा आहे, किंवा त्यावेळचा अभ्यासच सगळं सुटलेलं असतं, तर त्यामुळे तुमचा अभ्यासात लक्ष नसतो. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त फॉर्म इकडे भरल्यावर तुम्हाला एक मोठी संधी मिळते. आणि हो, ज्यांनी चांगली अभ्यासाची तयारी केलेली आहे त्यांनी आपला जिल्हा निवडलेला सगळ्यात बेस्ट. ओके, म्हणजे ज्या मेजरची सगळी परिपूर्ण तयारी आहे त्यांनी मुंबई वगळून आपला जिल्हा निवडायचा आहे, तुमचं सिलेक्शन तिकडे फिक्स होणार आहे. परंतु ज्यांचा अभ्यासात काहीच तालमेल नाही त्यांनी इकडे यायचं, मुंबई तुमचं welcome करते. नेक्स्ट आहे निम लष्कर पोलीस. निम लष्कर पोलीस म्हणजे कोण हो? BSF, CRP, CISF, Assam Rifles आणि इतर इतर. आता SSB परीक्षामार्फत जी लोक यशस्वी झालेले आहेत त्यांना ऑल इंडिया पोस्टिंग मिळालेली असते. काही लोक राजस्थान, MP, Gujarat सगळीकडे फिरत असतात. मग त्यांना असं वाटते की यार आपण फॉर्म भरून चूक केली का? तर तुम्ही काही चूक केलेली नाही. सध्या नोकरीची गरज ही सगळ्यांना असते, परंतु बरेच लोक तिथून स्विच करून आपल्या पोलीस दलात दाखल झालेले आहेत. याचे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत. माझ्या स्क्वॉडमध्ये देखील एक CISFचा होता आणि आत्ताच ठाणे सिटीला एक CRPFचा झालेला आहे. ओके, तर बरेच लोक मला फोन करतात, सर मी सध्या ह्या या सेवेमध्ये आहे, तर मी पण तयारी करतोय, तर मी कुठे फॉर्म भरायचा? तर मी अशा प्रत्येक लोकांना सांगेन, जर तुमचा अभ्यासामध्ये प्रभुत्व असेल तर तुम्ही इकडे या आणि इकडे तुमचं जास्तीत जास्त सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत. ओके, तर जेवढे पण आपले BSF जवान आहेत, CISF जवान आहेत, CRPF जेवढे पण जवान आहेत आणि तयारी करतायत त्यांनी मुंबई पहिलं प्राधान्य द्यायचं, नंतर तुमचा जिल्हा. ओके, जशी तुमची तयारी असेल त्याप्रमाणे. नेक्स्ट आहे अग्निवीर जवान. मध्येच 3-4 महिन्यापूर्वी मला एक अनिकेत नावाच्या जवानाने, अग्निवीर जवान आहे, त्याने फोन केला होता की सर मी सध्या जम्मू आणि काश्मीरमध्ये तैनात आहे, सर मला पण पोलीस भरती करायची आहे, तर तुम्ही मार्गदर्शन करा. मी त्याला हेच म्हटलं की बाबा तुझ्याकडे अजून 2 वर्ष सेवा आहे, तू त्या 2 वर्षात सेवा कर आणि तयारी कर. असे भरपूर लोक आहेत जे अग्निवीर झालेले आहेत आणि त्यांना आपल्या महाराष्ट्र पोलीस दलात स्विच करायचं आहे. मी त्यांना एकच सांगेन की अमुक अमुक पुस्तक आहे, तुम्ही मागून घ्या ना, अभ्यास करत राहा. फिजिकलमध्ये तुम्ही एक्सपर्ट आहेत नो डाऊट, पण तुम्ही अभ्यासात पण एक्सपर्ट असले पाहिजे. ओके, कारण अग्निवीरला सध्या महाराष्ट्र पोलीस दलात किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये कोणताही आरक्षण नाही. तुम्ही डिरेक्टली तुमच्या कास्टमध्ये किंवा ओपनमध्येच येणार. ओके, तुम्हाला एक्समॅनचं कोटा मिळत नाही, तर त्यामुळे तुम्हाला सर्वात पहिलं प्राधान्य द्यायचं आहे मुंबईला. नेक्स्ट आहे प्रायव्हेट जॉबवाले. आता बरेच लोक आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे जॉब करून तयारी करतायत. मग आता त्याच्यामध्ये काही लोक पार्ट टाइम जॉब करतात, काही लोक फुल टाइम जॉब करतात. तर लक्षात ठेवा, जेवढे पण जॉब करणारे लोक आहेत, कुठेही तुम्ही जॉब करा, तुम्हाला एक 4-5 तास अभ्यासाला काढायचं आहे आणि 2 तास ग्राउंडला काढायचं आहे. हे मी तुम्हाला ऑलरेडी एका व्हिडिओ मार्फत नियोजन करून दिलेलं आहे. मग जॉबवाल्यांनी पहिलं प्राधान्य मुंबईला द्यायचं, कारण मुंबईची प्रक्रिया ही मोठी असते.
म्हणजे तुमचा ग्राउंड लय लांबपर्यंत चालते, मोठ्या प्रमाणात फॉर्म पडतात. आमच्या वेळेला 7 लाख फॉर्म पडलेले, म्हणजे तब्बल 2 ते 2.5 महिने फक्त ग्राउंड चाललेलं आणि नंतर मग लेखीच्या 1 महिना किंवा 2 महिना. आता मागच्या भरतीला आपण पाहिलं की लेखी डब्बल 6 महिन्यानंतर झाली. म्हणजेच काय, मुंबईची प्रक्रिया लांबी असल्यामुळे तुम्हाला हे जे अडकलेले लोक आहेत, यांना मी अडकलेली लोक म्हणतो, हे कुठेतरी अडकलेले आहेत. मग ह्या अडकलेल्या लोकांना आहे ना तयारी करण्यासाठी एक विशेष वेळ मिळतो. म्हणून जेवढे पण प्रायव्हेट जॉब करतायत त्यांनी सर्वात पहिलं मुंबईला प्राधान्य द्यायचं, नंतर तुम्ही तुमचा जिल्हा ठरवायचा. ते कसं, तुमच्या तयारीनुसार. आता निमशासकीमध्ये आता मध्येच एका ताईने मला मेसेज केला होता, मी अंगणवाडीमध्ये सेविका म्हणून कार्यरत आहे, तर सर मला सांगा. तर बघा, मी प्रत्येक निमशासकीय लोकांना, आता काही लोक BMC मध्ये, MNC मध्ये आहेत, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये कामाला आहेत, ओके, त्यांना पण मी एकच सांगेन, तुम्ही अडकलेले आहेत, तुम्ही फक्त अभ्यास करा. 5 ते 6 तास अभ्यास, 2 ते 3 तास ग्राउंड, एवढं केल्याच्या नंतर तुम्ही सर्वात पहिलं प्राधान्य द्यायचंय मुंबईला. प्रक्रिया मोठी आहे, तयारीला वेळ मिळतो. ठीक आहे. नेक्स्ट आहे MSF जवान. आता बरेचसे MSF जवान, त्यांना असं वाटते की यार आपण MSF join करून लय मोठी चूक केलेली आहे, पण काय करणार, आर्थिक परिस्थिती डाऊन आहे, कुठेतरी वेटिंग लागली होती, MSF साठी कॉल आला आणि एक सोन्याची संधी मिळते, 18 ते 20-25 हजारपर्यंत पगार मिळतोय, म्हणून त्यांनी MSF join केलंय. परंतु आता ते अडकल्यासारखे झालेले आहेत. मी बरेचसे असे जवान पाहिलेले आहेत MSFचे, कारण आमच्यासोबत काम करतात ती, तर मी पाहतोय त्यांना आमच्यापेक्षा जास्त बर्डन असतो, आमच्यापेक्षा जास्त धावपळ करावी लागते. मग असे सगळे MSFच्या जवानांनी सर्वात पहिलं प्राधान्य द्यायचंय मुंबईला. ओके, मुंबईला प्राधान्य द्यायचंय, वेळ मिळतो, तयारीला तुम्हाला चान्स आहे. त्यानंतर होमगार्ड, होमगार्ड जवान. आता बघा, होमगार्ड जवान कोण? तुम्ही आता सेवाला जॉईन केलेले आहेत, 1 वर्ष झाला, 2 वर्ष झाला, तसं नाही. तुमचे ना 1098 असं दिवस भरले पाहिजे, तेव्हा तुम्हाला एक ताम्रपत्र मिळते. ते ताम्रपत्र मिळालं म्हणजे तुम्हाला 5% रिझर्वेशन मिळते होमगार्ड कोट्यातून. ते ताम्रपत्र ज्यांच्याकडे आहे किंवा 5% रिझर्वेशन मिळालेलं आहे, मी त्यांचं इथे उल्लेख करतोय. ठीक आहे, तर त्यांनी लक्षात ठेवायचंय, सर्वात पहिलं प्राधान्य तुम्हाला मुंबईत द्यायचंय. कारण काय तुम्हीच सांगा. तर होमगार्ड झालं. नेक्स्ट आहे स्पोर्ट्स पर्सन. आता स्पोर्ट्स पर्सनला मी का इथे फॉर्म भरायला सांगतो माहिती आहे का? कारण स्पोर्ट्स पर्सनच्या इतर घटकामध्ये जागा कमी असतात, खूप कमी असतात, आणि इकडे जागा जरा जास्त असतात. ओके, मग इकडे जागा जास्त आहेत आणि फॅसिलिटीज पण जास्त असतात. तुम्हाला ऑल महाराष्ट्र खेळायला मिळते. ओके, आणि चांगले चांगले कोचेस आहेत आपल्याकडे. दादर नायगावला तुमची तयारी होते, खूप चांगले फॅसिलिटीज आहेत. तर त्यामुळे तुम्ही स्पोर्ट्स पर्सन जर असाल तर इकडे फॉर्म भरा, जास्त जागा आहेत, अपॉर्च्युनिटी जास्त आहेत, त्यामुळे इथे सांगतो तुम्हाला. ठीक आहे. नेक्स्ट आहे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अनाथ आणि इतर समांतर आरक्षण. आता ह्यांना पण मी तेच रिझन आहे की तुम्ही इतर घटक जेव्हा चूज करता तेव्हा तिकडे जागा खूप कमी असते आणि या कमी जागामुळे तुम्हाला चान्स पण कमी असतो. हा, तुमची हाय तयारी असेल तर मी तर एकच म्हणेन की तुम्ही तुमचा जिल्हाच निवडायचा. ओके, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये आपण पोलीस होणं म्हणजे जगातली सगळ्यात सुखीची गोष्ट. ठीक आहे, परंतु जर तुमची तयारी त्या लेवलची नसेल तर सर्वात पहिलं तुम्ही मुंबईला प्राधान्य द्यायचं आहे. ओके, तर जेवढे पण भूकंपग्रस्त आहे, प्रकल्पग्रस्त आहे, अनाथ आहेत, इथे तुम्हाला जागा जास्त असतात, चान्सेस जास्त असते. तुमचा कोटा वेगळा असतो, तुमच्या कोट्यात फक्त तुमचेच लोक स्पर्धक असतात, त्यामुळे अपॉर्च्युनिटी जास्त असते. नेक्स्ट आहे स्पर्धा परीक्षा तयारी करणारे, म्हणजे काय, ज्यांना भविष्यात डिपार्टमेंटल PSI द्यायचे आहेत किंवा ओपन बाहेरच्या ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्याची PSIची तयारी द्यायची आहे, तलाठीची परीक्षा द्यायची आहे, राज्यसेवेची परीक्षा द्यायची आहे, UPSC IPS बनायचं असेल काही लोकांना, तर अशा लोकांना मुंबई is the best. कारण तुम्हाला मी मुंबई जिल्हा आणि इतर जिल्हा काय फरक आहे ह्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे, ती व्हिडिओ जाऊन तुम्ही पहा, तुम्हाला समजून येईल की स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या लोकांनी मुंबई हे का निवडलं पाहिजे. ओके, तर ज्यांना पण भविष्यात कोणतीही स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे, मग पोलीस खाता असो किंवा महसूल खाता असो किंवा कुठलंही खातं असो, तर तुम्हाला Mumbai one of the best घटक आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे ज्यांना शेवटची संधी मिळालेली आहे. आता हा काय पॉईंट आहे? हा पॉईंट आहे वयवाढीचा. तुम्हाला आता माहीत पडलंय शासनाने तुम्हाला 2022, 23, 24 आणि आतापर्यंत डिसेंबर 2025 पर्यंत ज्यांची वय संपतील त्यांना एक संधी देण्यात येत आहे. ओके, असं जिथे केलेलं आहे तिकडे तुम्हाला कुठेतरी एक चान्स मिळालेला आहे सोने पे सुहागा करायचा. मग अशा लोकांनी मुंबईला टार्गेट करायचं. मी परत म्हणतोय, जर तुमची तयारी त्या लेवलची असेल तर आपल्या जिल्ह्यात पोलीस होणं म्हणजे जगातली सगळ्यात सुखीची गोष्ट आहे. पण तुमची तयारी त्या लेवलची नसेल तर तुम्हाला काय करायचंय, मुंबईमध्ये फॉर्म भरायचा आहे. ओके, कारण कसं आहे बघा, आता मी माझ्यावरून एक्झाम्पल सांगतो. माझं 28 वय संपलं होतं आणि कोरोना काळामुळे मला एक संधी मिळाली होती.
आता संधी मिळाली, मी म्हटलं की इतर जिल्हा माझी तयारी होती, पण तरी मी रिस्क घ्यायला नको असं म्हणत होतो आणि म्हणून मी मुंबई चूज केलं आणि माझं मुंबई चूज करणं हे खूप फायदेशीर ठरलं. आज मी मुंबई पोलीस आहे. ओके, तर तेच मी सांगेन, ज्यांना शेवटची एक संधी मिळालेली आहे, एक चान्स मिळालेला आहे, त्यांनी मुंबई चूज करणं कधीही उत्तम. ठीक आहे. नवीन भरती करणारे विद्यार्थी, आता नवीन भरती करणारे विद्यार्थी म्हणजे काय माहिती आहे का, आता हा जो काळ चाललेला आहे, जाहिरात येईल जाहिरात येईल, बरेच लोक, मला आजच फोन आलेला, सर आज आम्ही पाहिलं GR वगैरे येणार आहे, जाहिरात येणार आहे, तर मी पोलीस भरतीची तयारी करू का? तर अशा सगळ्या प्रकारच्या लोकांनी किंवा गेल्या मागील 2-3 महिन्याची तयारी करतायत अशा सगळ्या लोकांनी मुंबई चूज करायचं आहे. ओके, का मुंबई चूज करायचं? कारण ऑब्व्हियसली तुमची तयारी काहीच नाही आहे. 2-3 महिन्यात पोलीस होणं सोडूनच द्या, हे एवढं सोपं नाही आहे, पहिल्यासारखं नाही आहे. ठीक आहे, स्पर्धा खूप वाढलेली आहे, 2-3 महिन्यात तुम्ही पोलीस होत नाही. हां, मग तुम्हाला काय पाहिजे? थोडासा टाइम पाहिजे. टाइम कोण देईल? मुंबई देईल. दुसरा कुठलाही जिल्हा तुम्हाला टाइम देणार नाही. मुंबई एकमात्र असा घटक आहे जो तुम्हाला ग्राउंडसाठी पण टाइम देईल आणि लेखीसाठी पण टाइम देईल. म्हणून सगळ्या प्रकारच्या नवीन मुलांनी, म्हणजे ज्यांनी आता सुरुवात केली आहे, 2 महिने, 3 महिने, 4 महिने, मागील 5 महिन्यांपासून ज्यांनी सुरुवात केलेली आहे त्यांनी मुंबई घटकाला प्राधान्य द्यायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट आहे, काहीही करून पोलीस व्हायचं आहे. म्हणजे बरेच लोक असे म्हणतात, सर माझी आर्थिक परिस्थिती खूप डाऊन आहे, मला कोणत्याही परिस्थितीत पोलीस व्हायचं आहे, मला आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे, माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. आणि त्यामुळे त्याचं कसं झालं माहिती आहे, तो लय घाबरलेला आहे. मग जो असा घाबरलेला माणूस असतो ना, तो आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायची डेअरिंग करू शकत नाही. मग अशा लोकांनी इथे डेअरिंग करायची. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणाच्या तरी बोलण्यावर थोडंसं मोटिवेट झाले आणि आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरले, पण मनाची तयारी नसते. त्यांनी सांगितलंय म्हणून फॉर्म भरलाय आणि कुठेतरी छोटंसं मोटिवेशन मिळालंय म्हणून फॉर्म भरलाय, पण तुमच्या मनाची तयारी नाही ना, तुम्ही पोलीस काय काहीच होऊ शकत नाही. पण जर तुम्ही मुंबईला फॉर्म भरलात तर जो काही वेळ मिळतो ना, त्या वेळेमध्ये तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी नक्कीच येणार. ओके, तर काहीही करून मला सर पोलीस व्हायचं आहे अशी ज्यांची इच्छा आहे त्यांनी सुद्धा इकडे फॉर्म भरायचा आहे. आता मुंबईमध्ये कोणी फॉर्म भरायचा नाही, पूर्णपणे नाही, असे 5 ते 6 मुद्दे काढलेले आहेत, समजून घेऊया. सर्वात पहिला मी महिलांना सांगेन, सगळ्या प्रकारच्या महिलांनी मुंबईला फॉर्म भरण्याची जिद्द करायची नाही. का? बघा, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला मुंबईमध्ये बॅचलर म्हणून राहावं लागते, खूप तुमच्या गावापासून खूप लांब तुम्हाला यावं लागते. बऱ्याचशा महिला ह्या अक्षरशः रडपीती येतात. त्यानंतर लग्नांचा प्रश्न असतो, संसाराचा प्रश्न असतो, सगळ्या गोष्टीचा प्रश्न असतो आणि नको नकोसं वाटते. ओके, तर मी प्रत्येक महिलेला एकच सांगेन की तुमची तयारी आहे ना, ही या लेवलला न्या.
आणि बघा, आपल्याच जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा. नेहमीप्रमाणे परत सांगतो, आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणं म्हणजे जगातला सर्वात मोठा सुखी माणूस. ओके, तर महिलांनी जास्तीत जास्त मुंबईला काय करायचं, अवॉइड करायचं आहे. परंतु जे नवीन महिला आहेत ज्यांची तयारी काहीच नाही त्यांनी मुंबईलाच चान्स मारायचा आहे, कारण अपॉर्च्युनिटी नाही, तुम्हाला वेळ पाहिजे तयारीला, एक चांगली स्ट्रॅटर्जी आखायची असेल तर तुम्ही मुंबई इथे फॉर्म भरायचा आहे. परंतु मी तर एकच सांगेन की तुमची तयारीची लेवल वाढवा आणि मुंबई सोडा. ठीक आहे. नेक्स्ट आहे आपली तयारी. आपली तयारी कुठे आहे ते पाहायचंय. ज्यांची पुरुषांच्या बाबतीत 130 व प्लस तयारी असेल, मी म्हणेन महाराष्ट्रातल्या कुठल्याही घटकात त्यांनी फॉर्म भरायचा, त्यांचा काम होतोय. कळतंय? ज्यांची तयारी 130 प्लस आहे सरासरी, मी म्हणतोय सोप्या पेपराला 135च्या पुढे, सगळीकडे 135च्या पुढे मेरिट जाताना आपण पाहिलेलं आहे. का? पेपर सोपा आहे म्हणून. आणि पेपर अवघड असला तर 120 पण येताना पाहिलेले आहे मेरिट. ओके, आमची मेरिट 121 ला लागलेली ओपनची, आलं लक्षात? आणि पालघरची 135, दोन्ही सांगतोय. म्हणून आपण सरासरी तयारी जर तुमची 130च्या आजूबाजूला असेल तर तुम्ही तुमचा जिल्हा निवडायचा. ओके, आणि महिलांनी 120ची ज्यांची तयारी आहे त्यांनी आपला जिल्हा निवडायचा. ओके, परत सांगतो, महिलांची सरासरी 120 सांगितलेली आहे, ती 110 पण येते, 125 प्लस पण जाते, 127 128 पर्यंत मेरिट गेलेली मी पाहिलेली आहे. ओके, 120 सरासरी असेल तर तुम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा, तुम्हाला मुंबईला येण्याची गरज नाही. ओके, मस्तपैकी आपल्या जिल्ह्यामध्ये पोलीस व्हा आणि आरामदायी नोकरी करा. आलं लक्षात? म्हणजे त्रास जरी झाला ना तरी आपण आपल्या जिल्ह्यात आहेत, आपण आपल्या फॅमिली सोबत आहोत, आपण आपल्या फॅमिलीकडे आहोत. सगळ्या प्रकारच्या त्रासाला आपण एकदम कट्टरपणे पुढे जातो, कारण आपले बॅकग्राऊंड आपले पाठीशी असते. ओके, म्हणून आपल्या जिल्ह्यात पोलीस व्हा आणि कॉलर टाईट करून मस्त शानची नोकरी जगा. चला, नेक्स्ट आहे आपली इच्छा. ऑब्व्हियस, आपली इच्छा असून काय होत नाही. आता माझी इच्छा होती की मी पालघर पोलीस व्हावं किंवा मीरा भाईंदर पोलीस व्हावं, पण नाही होता आलं. पण माझी इच्छा कुठे डिपेंड करते? माझ्या तयारीवर. म्हणजे तुमची इच्छा आहे, पण मग तुमची तयारीची पण इच्छा तेवढीच असली पाहिजे. आलं का लक्षात? तर आपली तयारी वाढवा आणि आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या ठिकाणी पोलीस व्हा. नेक्स्ट आहे एनटीवाले. आता एनटीवाले मी का सांगितलं माहितीये का? मी 2016 पासून ते 2025 पर्यंत भरती करतोय आणि मी सगळ्यात खतरनाक जर कोण पाहिलं असेल ना तर ते एनटीवाले.
बंजारा समाज, धनगर समाज, गवळी समाज आणि NT मध्ये येणारे सगळे इतके खतरनाक असतात. त्यांचा ग्राउंड पण जास्तीत जास्त म्हणजे 45 आणि 45च्या पुढे आणि अभ्यास पण एकदम खतरनाक त्यांचा. म्हणजे NT वाले म्हटलं ना की मला कधी कधी थोडी भीती वाटायची, अरे यार हे लोक आपलं ओपनचं मेरिट खाणार, मग हे लोक खतरनाक, मग हे एवढे खतरनाक आहेत ना. मी ह्यांना एकच सांगेन की तुम्ही मुंबई हा जिल्हा निवडायचा नाही, तुम्ही तुमच्या जिल्ह्यात व्हा. हा मला माहित आहे तिथे स्पर्धा असणार, नो डाऊट. स्पर्धा तुम्हाला मी असंच उपमा नाही दिलेले, हेवी आहेत तुम्ही लोक, ओके. हा पण तरी तुम्हाला असं वाटलं की नाही बाबा मी कुठेतरी चुकीचं सांगतोय किंवा माझं मतशी तुम्ही सहमत नसाल तर Mumbai is the best for you. Next आहे आपला ST समाज, गोरगरीब आणि एकदम प्रेमळ आणि एकदम भावुक समाज आपला ST समाज. ST समाजाची जी जनसंख्या आहे ना ती पालघर, ठाणे, मुंबई, त्यानंतर धुळे, नंदुरबार या एरियामध्ये किंवा या जिल्ह्यांच्या भोवतीला जास्त आहे. तर मी तेच सांगेन की ST समाजाने आपला जिल्हा निवडायचा, ओके. आता सर्वात जास्त नंदुरबारला, पालघरला, ठाण्याला आहे, ओके. तर त्यांनी आपल्या जवळचा जिल्हा निवडा आणि तुमच्यासाठी मुंबई बेस्ट असू शकते, नो डाऊट. हा ऍक्च्युली पॉइंट दोन्हीकडे येतोय, म्हणजे तुमच्यासाठी मुंबई पण बेस्ट आहे आणि मुंबई नाही पण बेस्ट आहे, ठीक आहे. तर तुम्ही तुमच्या त्याप्रमाणे हे करायचं. आता माझ्याबरोबर माझे बरेचसे ST समाजातले मित्र आहेत, ते मुंबईला आहेत आणि खुश सुखी आहेत, खुश आहेत. त्यांना काय तेवढं ट्रॅव्हल नाही. हा 2-3 तासाचा जरा ट्रॅव्हलचा मी तुम्हाला सांगितलं की मुंबईला ट्रॅव्हलचा त्रास होतोच, नो डाऊट, ओके. तर ST समाजाने शक्यतो आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आणि ऑपॉर्च्युनिटी नसलीच तर मग मुंबई आहे, ओके. नेक्स्ट आहे कायदे तज्ज्ञ. ज्यांना कायद्याचा चांगला अभ्यास करायचा आहे, ज्यांना कायद्याचं चांगलं नॉलेज घ्यायचं आहे, त्यांनी मुंबई हे चुकून निवडायचं नाही, ओके. मी तुम्हाला सांगतो, बरेचसे मी असे पोलीस पाहिलेले आहेत ज्यांना महासंचालक, CP, SP, DCP ह्या मोठमोठ्या अधिकाऱ्यांकडून मेडल्स मिळालेले आहेत. का? तर त्यांनी कायद्यांवर विशेष काम केलेलं आहे. त्यांनी गुन्हेगारी प्रकरण सोडवण्यामध्ये त्यांची मोलाची कामगिरी होती. खूप असे भारी भारी गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. तपास यंत्रणेमध्ये पुढे आहेत, त्यानंतर कायदा सोडवण्यामध्ये अग्रेसर आहेत. तर अशा लोकांना ज्यांना कायद्याचा अभ्यास करायची इच्छा आहे, आवड आहे, त्यांनी मुंबई धरायचं नाही. तुम्ही तुमचा घटक निवडायचा किंवा तुम्हाला जिथे वाटेल तिकडे, कारण मुंबईमध्ये कायद्याचं नॉलेज तुम्हाला थोडं कमी मिळते. बाकी इतर जिल्ह्यामध्ये पोलीस स्टेशन मिळाल्यामुळे तुम्हाला डायरेक्टली जनता आणि कायद्याबरोबर संबंध येतो. मुंबईला तसं नाही. मुंबईला काय करा, बंदोबस्त करा, गाड ड्युट्या करा आणि इतर येतं बस.
ओके, तर त्यामुळे ह्या लोकांनी मुंबईमध्ये फॉर्म भरायचा नाही. सर्वात पहिलं प्राधान्य तुम्ही तुमच्या जिल्ह्याला द्यायचं किंवा तुमच्या नजीकच्या जिल्ह्याला द्यायचं किंवा विभागाला द्यायचं. ओके, अशा प्रकारे ही होती मुंबईमध्ये कोणी फॉर्म भरायचा आणि कोणी फॉर्म भरू नये. मला असं वाटतंय माहिती तुम्हाला जबरदस्त वाटली असेल. व्हिडिओ पण तसा जबरदस्त तयार झालेला आहे. आता जबरदस्त लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. ओके, आणि हाईप करायला विसरू नका. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.